नमस्कार, इंडियन मोम इन जपानमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलेली आहे मी <coughs> वॉकला बाहेर, कारण वेदर खूपच छान आहे. तुम्ही बघू शकता, सनी आज थोडं वेदर. आणि आत्ताच माझ्या मुलाला स्कूलमध्ये ड्रॉप करून मी आली आहे वॉकला. म्हटलं डेली डेली घरामध्ये एक्सरसाइज करून करून एकदम हे होतं. आणि इथे कसं होतं ना, थंडीमध्ये ना जेव्हा आपण म्हणजे बाहेरच्या कंट्रीमध्ये, आपल्या कंट्रीचं वेदर एकदम मस्त बॅलेन्स आहे. इथे बाहेरच्या कंट्रीत काय होतं, थंडी इतकी एक्स्ट्रीम असते ना की आपल्याला बाहेर निघायला काही चान्सच नसतो. आणि त्या पिरियडमध्ये ना खूप जास्त वजन वाढतं. आता मला थोडं फील होतं आहे की मी थोडं वेट गेन केलं आहे. तेच रिझन आहे की थंडीमुळे थोडंही बाहेर निघता येत नाही. आणि सगळ्यांना माहितीच असेल थंडीत भूक किती लागते, भूक लागते थंडीमध्ये. आणि मग त्याच्यामध्ये आपण थोडी हालचाल करत नाही, बाहेर येत नाही, वॉक करत नाही आणि मग त्याच्यामुळे काय होतं, बॉडी गेन करायला स्टार्ट करते. म्हणून म्हटलं आज जरा वेदर छान आहे, मस्त वॉक करूयात. कारण घरात एक्सरसाइज करणं आणि बाहेर फ्रेश एअरमध्ये वॉक करणं ह्याच्यात खूप वेगळा फरक आहे आणि एकदम तुमचं मन पण फ्रेश होतं. जेव्हा मी इंडियामध्ये होती ना, तेव्हा मी बदलापूरला राहायला होती, ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये. जर कोणी बघत असेल इंडियामधून आणि जी लोकं बदलापूरमध्ये असतील तर त्यांना माहितीच असेल बदलापूरचं क्लायमेट किती छान आहे आणि बदलापूरमध्ये किती छान वाटतं. म्हणजे सकाळचं ते मॉर्निंग वॉकचे जे पॉईंट आहेत, जसं की मी राहायची आपला बदलापूर पनवेल हायवे जो आहे तिथेच राहायची. मोहन पाम्सला होते मी राहायला आणि तिथे ना खूप छान वाटायचं. मागे मॉर्निंगला उठायचं, मस्त वॉक करायचं आणि तो जो वॉक होता ना तो छान 4 किलोमीटर तरी होतच होता. कारण तो जो हायवे आहे ना मागचा, तो जाऊन 2 आणि येऊन 2 असं केलं तरी छान तुमची बॉडी जी आहे ना ती फ्रेश राहते, मेंटेन राहते. पण इथे असं काही स्पॉट आहे, म्हणजे जॉगर्स पॉईंटसारखे आहेत, पण ते थोडं लांब आहे आणि मग तिथे जाईपर्यंत पुन्हा ऊन निघून जाईल आणि थोडं उन्हामध्ये छान वाटतं वॉक करायला. म्हणून विचार केला की वॉक करावं. पण इथे ना कोणी दिसत नाही आहे वॉकिंगला. मे बी सगळे जॉगर्स पॉईंटवरतीच वॉक करत असावेत. इथे तुम्ही बघू शकता, इथे आतमध्ये ना लहान लहान एकदम मुलं असतात ना, 2-2 वर्षाची, 1.5-1.5 वर्षाची, त्या मुलांचं ना इथे डे केअर आहे. तर ती लोकं ना सकाळी सकाळी ना जॅपनीज डे केअरमध्ये इथे ना मी खूप लोकांना पाहिलं की आता एवढे 6 महिने झाले बघते आहे की ना ही लोकं सकाळी सकाळी 9 वाजता, कितीही थंडी असू देत, सकाळी सकाळी 9 वाजता ही लोकं ना येतात मुलांना घेऊन बाहेर वॉक करवतात. इथे झू वगैरे आहे, पार्क आहे, तिथे घेऊन जातात किंवा ना असं प्लेग्राऊंडमध्ये खेळवतात. बाहेरचा एक्सपोजर खूप जास्त देतात ही लोकं मुलांना. त्यामुळे मुलं ना खूप लवकर मॅच्युअर वाटतात ह्यांची, खूप शांत असतात. हा फरक वाटतो मला थोडा इकडच्या मुलांमध्ये आणि आपल्या. नंतर आपल्या मुलांना ना आजकाल मोबाईल फोन्स वगैरे. आता मी वॉक करून मस्त बसली आहे. एक 5 मिनटं म्हटलं थोडं बसते, कारण खूप दिवसांनी एवढा वॉक केला ना की मग तरी पण थोडंसं मग बॉडी पेन वगैरे स्टार्ट होणार. म्हणून म्हटलं थोडा रेस्ट घेते, एक 5 मिनटाचा हॉल्ट घेते. आणि इथे ना छान असं सिटिंगसाठी आहे, तुम्ही बघू शकता. असं वरतून ना पूर्ण कवर्ड आहे. आता सध्या ना फॉल म्हणजे थंडी आहे ना, सो झाडांना पानं नाही आहेत, तर त्याच्यावर ना पूर्ण फुलं पानं छान वाटतात. आणि असं सिटिंगसाठी तर ना असे सीट्स आहेत. आज मी तुमच्याशी बोलते कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की जेव्हा बाहेरच्या कंट्रीमध्ये येतो ना आपण, तेव्हा म्हणजे सगळे आपापल्या, सगळ्यांना आपापल्या गोष्टी आहेत. असं नाही आहे की फ्रेंड सर्कल नाही आहे, फ्रेंड सर्कल पण आहे. पण मी जरा थोडीशी लांब राहते. माझे जे फ्रेंड्स बनले ते थोडं वेगळ्या एरियामध्ये राहतात. सो त्यामुळे मग डेली भेटणं बोलणं तरी होतं. जेव्हा स्कूलला पिकअप ड्रॉपला होतो तेव्हा होतं, पण असं बसणं बोलणं खूप कमी होतं. सो त्याच्यामुळे मग विचार केला की vlogging is a best option to express your thing आणि share your things, share informative things with others. हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे व्लॉगिंगचा. आणि जपान खरंच लोनली कंट्री आहे. तुम्ही इथे बघाल ती लेडीज बसली आहे, एकटीच बसली आहे ती. ॲक्च्युली ती स्मोक करते आहे. त्यामुळे मला ॲक्च्युली स्मोक किंवा असं कुठल्याही प्रकारचं अगरबत्तीचा जरी धूर असेल ना तर मला थोडीशी ॲलर्जी आहे. मला डायरेक्ट थोडंसं हे होऊ लागतं, सफोकेशन फील होतं. I don't know, मी कधी असं डॉक्टरकडे जाऊन चेक नाही केलं आहे, पण मे बी मला त्या गोष्टीची ॲलर्जी आहे. मी लहानपणापासून फील करते. सो शी जस्ट सीटेड आणि मला नाही वाटत की तिथे बसणं माझ्यासाठी कम्फर्टेबल आहे. मला खोकला येतो. तुम्ही बघा किती सुंदर असं मेंटेन केलं आहे. आणि हे गार्डनिंग वगैरे मेंटेन करायला देखील ना इकडे ओल्ड एज लोकच असतात बरं का. 50+ लोकं वगैरे मी इथे बघितले मेंटेन करताना. म्हणजे इतकं परफेक्शन असतं ना त्यांच्या कामात की बस. आणि तुम्ही बघाल हा पूर्ण प्लेग्राऊंड आहे हा इथला, ह्या एरियाचा. आणि तुम्हाला माहितीच असेल जपानमध्ये सायकल्स किती चालवल्या जातात. बाईक इथे तुम्हाला रेअर दिसेल दिवसातून एखाद दुसरी, पण सायकल इथे सगळ्यांकडे असते. लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत. जर घरात 4 फॅमिली मेंबर असतील ना तर 4 सायकली असणार. म्हणजे असं आहे इकडचं कल्चर.
की म्हणजे सगळे सगळ्याच गोष्टीत फिटनेस फ्रिक आहेत. सो आता माझा वॉक पण घेतला मी, थोडंसं 5 मिनटं बसली पण, कारण का आपण कंटिन्यू वॉक घेतो आणि मग तसंच घरी जाणार ना, मग त्याच्यामुळे काय होतं की मग एकदम असं थकवा आल्यासारखं वाटतं, थोडं बसावं, फ्रेश एअर घ्यावी असं वाटतं ना. पण तिथे पण स्मोक करायला आली ती, सो माझ्यासाठी ते अनहेल्दी आहे. So I leave that place. आणि म्हणून मग म्हटलं की चला आता आपण घरी जाऊया. मी जिथे राहते ना, सो तिथे ना हे UR जे अपार्टमेंट्स आहेत ना, तिथे कचऱ्यासाठी बघा हा असा सेक्शन असतो. असं इकडे यायचं, ओला कचरा, सुका कचरा, काचेचा कचरा, मेटल कचरा, म्हणजे सगळ्याचे वेगवेगळे बॉक्सेस आहेत. आणि मग लोकं तिकडे येतात जवळपासचे URमधले आणि मग तिकडे येऊन त्यांचा कचरा डंप करतात. म्हणजे प्रॉपर म्हणजे हे UR जे आहे ना, अर्बन रेसिडेन्स म्हणून, ते जापनीज गव्हर्नमेंटचंच आहे. त्यांनीच हे म्हणजे ही कॉन्सेप्ट क्रिएट केली आणि जपानमध्ये तुम्हाला खूप दिसतील UR apartments. आता बघा, आता मागे तो कचऱ्याचा सेक्शन होता, लगेच 5 मिनिटांनी इथे आहे. आणि त्यामुळे जपान खूप जास्त क्लीन आहे. तुम्हाला असं कुठेच असं छोटासा कचरा दिसला ना तरी इथे लोकं ना म्हणजे प्रत्येक मी बघितले शॉपच्या बाहेर, स्वतःच्या शॉपच्या बाहेरचा कचरा स्वतः, रस्त्यावरचा देखील कचरा स्वतःच काढतात. म्हणजे इतके पर्टिक्युलर आहेत. म्हणजे इथे ना ह्या लोकांनी स्वतःनी अडॉप्ट केलं आहे. जोपर्यंत म्हणजे बोलतात ना, ज्या ज्या कंट्रीमध्ये माणसं स्वतःचं स्वतः अडॉप्ट नाही ना करणार की आपल्याला साफ ठेवली पाहिजे कंट्री, तोपर्यंत ती कंट्री साफ होणार नाही. हे जपानवरतून मी सांगू शकते. आणि आता मी आलेली आहे माझ्या घरी. माझं घर एकदमच एकदम 1-2 मिनटावरती आहे, UR अपार्टमेंटच्या एक्झॅक्ट बाजूला. सो चला भेटूयात. तर आता मी घरी आलेली आहे मस्त वॉक घेऊन. आणि तुम्ही बघत असाल घरामध्ये किचन. अजून मी ब्रेकफास्ट केलेला नाही. आज होता थर्सडे, सो कचऱ्याचा दिवस होता. कचरा वगैरे हे करायचं होतं, म्हणून म्हटलं ते पण डंप करते. सो कचरा वगैरे डंप केला आता. आणि आता लागते मी माझा ब्रेकफास्ट बनवते. ॲक्च्युली मी ना काय असं वेगळं बनवत नाही ब्रेकफास्टला. जे आपली काही ह्या लोकांसाठी जे चपाती वगैरे बनवते ना, मग तेच चहा किंवा जी भाजी केलेली असते त्याच्यावर खाते. पण आज जी मी भाजी केलेली ना ती लिमिटेड होती. सो त्याच्यामुळे म्हटलं की आज काहीतरी वेगळं बनवते. तसं चपात्या आहेत. मी काय करते, असं पीठ ना डब्यामध्येच ठेवते आणि हा डब्बा असा इथेच ठेवून देते. म्हणजे त्याच्याने काय होतं, मला इझी जातं की परत पीठ काढायला नको, हे काढायला नको. आणि सकाळी ना असं स्कूलला जाताना मग हे असंच ठेवलं जातं सगळ्या गोष्टी, पण ते असं सगळं मग उचलून ठेवावं लागतं. आता मी काय करते, माझ्यासाठी मस्त अशी चपाती करते आणि चहा चपाती खाते, कारण का तुम्हाला माहितीच असेल थंडीमध्ये चहा चपाती किती छान लागते. मग तेच आहे की चहा चपाती खाते मस्त. माझा आज खूप मूड पण झाला आहे. आम्ही लहान होतो ना तेव्हा माझी आई ना चहा चपातीच द्यायची आम्हाला. सकाळी स्कूलला जायचो ना आम्ही, चहा चपाती खायचो आणि जायचो. मग असं कधी चहा चपाती केली की ते दिवस पण आठवतात की किती छान वाटायचं की आम्ही जेव्हा लहान होतो. आणि तेव्हा माझं बालपण ना पोलीस क्वार्टर्समध्ये गेलं आहे. मी अजूनपर्यंत कधी सांगितलं नाही कुठं, म्हणजे माझ्या यूट्यूबमध्ये, पण पोलीस क्वार्टर्समध्ये माझं बालपण गेलं आहे. माझे पप्पा पोलीस आहेत, ते आता रिटायर्ड आहेत ऑब्व्हियसली, पण मग ते दिवस खूप छान होते. म्हणजे तसं बघितलं ना तर जेव्हा आम्ही फ्लॅटमध्ये राहायला आलो ना त्यापेक्षा आम्ही ते दिवस जास्त मिस करतो की ते दिवस किती छान होते ना. म्हणजे आम्ही म्हणजे तिघंजणं होतो, मी, माझी बहीण आणि माझा भाऊ, असे आम्ही तिघंजणं होतो. आणि मग आम्ही खूप मिस करायचो हे सगळ्या गोष्टी. असं वाटायचं की म्हणजे आम्ही जेव्हा फ्लॅटमध्ये आलो ना आम्हाला असं वाटायचं परत जावं आणि तिकडेच राहावं, खूप वेळा वाटायचं. आणि तिकडची माणसं पण म्हणजे खरंच खूप म्हणजे एवढे तिकडे जावंसं वाटतं तर तुम्ही समजून जा ना तिकडची माणसं पण म्हणजे किती हे असतील, म्हणजे मनमिळाऊ होती. आणि आम्ही म्हणजे तिकडेच लहानाचं मोठं झालो ना, मग आजूबाजूची लोकं वगैरे हे ना पोलीस क्वार्टर्समध्ये कसं चाळी असतात तुम्हाला माहितीच असेल. वरळीला होती मी पोलीस क्वार्टर्समध्ये. जर कोणी राहत असेल, कोणी बघत असेल ना हा व्हिडिओ, जे पोलीस क्वार्टर्समध्ये राहतात त्यांना माहिती असेल की वरळीच्या पोलीस क्वार्टर्स कशा आहेत. सो मग तिकडचे दिवस, मग सकाळी उठून शाळेत जायचं, मम्मी चहा चपाती बनवणार. सो हे दिवस खूपच छान होते. आणि आता इथे आलं ना तर मग ते दिवस जास्त मिस करते मी. मला असं वाटतं की काय म्हणजे लाईफ आहे, असं वाटतं की आपण कुठे आलो आहे वगैरे असं.
म्हणजे लाईफ किती चेंज होऊ शकते आणि ते देखील आपल्याच हातात आहे. पण ऑब्व्हियसली जी आपली कंट्री आहे, जे आपले रूट्स आहेत, ते आपण कधी विसरू नयेत असं मला पण वाटतं. नेहमी आपण डाऊन टू अर्थ असावं, जेणेकरून आपल्यातला सच्चापणा किंवा आपल्यातला जो खरेपणा मरत नाही असं मला वाटतं. आणि हे सगळं सांगायला लाज नाही वाटायला पाहिजे, मला असं वाटतं. छान वाटायला पाहिजे, उलटं प्राऊड वाटायला पाहिजे. आणि आता मी मस्त चहा चपाती बनवणार आहे आणि खाणार आहे. या तुम्ही पण चहा चपाती खायला. आणि कोणाकोणाला सकाळी सकाळी अशी चहा चपाती खायला आवडते हे पण मला सांगा. आणि आज ना टेम्परेचर मला असं वाटतं 4 असेल, 3 किंवा 4 असेल, कारण का छान म्हणजे चालू फिरू शकत होती माणसं त्याच्यामुळे. कारण मग 0 किंवा 1 वगैरे असेल ना तर माणसांना चालता देखील येत नाही, मग येऊन घरात बसावं लागतं, हा प्रॉब्लेम आहे. सो त्यामुळे किचन माझं थोडं तुम्हाला असं खराब दिसत असेल, कारण ना मी काय करते, सकाळी सकाळी आधी 2 माझे टिफिन असतात करायचे, हजबंडला आणि मुलाला. मग त्याच्यामुळे मग मला सगळं घाईत करावं लागतं, असं म्हणजे क्लिनिंगसाठी इतका टाईम भेटत नाही. मग ती दोघंजणं गेले ऑफिसला, स्कूलला, की मग जो टाईम आहे तो क्लिनिंगचा टाईम, माझा टाईम एक 2:30 वाजेपर्यंत तरी माझा टाईम आणि घर क्लिनिंग करायचं वगैरे. सध्या माझं हेच रुटीन आहे, कारण जपानमध्ये कसं जॉब इझिली तुम्ही हे करू शकत नाही, घेऊ शकत नाही जोपर्यंत तुम्हाला लँग्वेज येत नाही. त्यामुळे मग लँग्वेज शिकणं वगैरे ते सगळं ऑनगोईंग आहेच. सो येस, आणि बऱ्याच लोकांनी माझ्या किचनच्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद दिला, त्यासाठी खरंच मनापासून thank you की तुम्हाला माझा किचनचा व्हिडिओ आवडला. आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येईलच नक्कीच, आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतील अशी मी आशा करते. आणि जर आवडत असतील तर नक्की तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना, फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या व्हिडिओजमधून काही घेण्यासारखं आहे किंवा माहिती छान आहे, छान वाटते, तर तुम्ही नक्कीच शेअर करा, मी असं तुम्हाला सांगेन. आणि आता छानपैकी आपली इथे चपाती रेडी आहे. माझी चपाती अशा जास्त फुगत नाही. ॲक्च्युली काय आहे, आमच्या घरामध्ये तसं मी फ्रँकलीच सांगते, माझ्या सासूच्या चपात्या एक नंबर असतात. म्हणजे हे जे पोळपाट आहे ना त्याच साईजच्या चपात्या असतात आणि त्या चपात्यांना मी खूप जास्त मिस करते. कारण का मी घरी असायची ना तर मी बोलायची त्यांना की मी चपाती नाही करणार, चपात्यांचं डिपार्टमेंट तुमच्याकडे, पाहिजे तर मी ग्रेव्हीची भाजी किंवा असं काय करेल, पण चपात्या वगैरे नाही करणार असं सांगायची.
कारण ज्याच्या त्याच्या हातचं ना त्या त्या गोष्टी खरंच खूप छान लागतात आणि त्यांच्या चपात्या ना फक्त मलाच नाही, घरात सगळ्यांना आवडतात. आणि मग ती एक चपाती जरी चहाबरोबर भाजीबरोबर खाल्ली ना, छान लागायची. आणि हे सगळ्यांना खरंच आपण असं कंट्रीपासून लांब आलो ना की खूप मिस करते. आज मी तुमच्याशी इतकं बोलते ना, म्हटलं चला आज काहीतरी कॉन्टेंट किंवा कुठले तरी ट्रॅव्हल स्पॉट दाखवण्यापेक्षा बोलूयात तुमच्याशी. माझ्याबद्दल थोडंसं तुम्हाला कळेल किंवा तुमच्याबद्दल काही सांगण्यासारखं असेल तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला देखील तुमच्या गोष्टी ऐकायला आवडतील. सो असंच आहे. मी असं नाही आहे की मी बऱ्याच लोकांचे ब्लॉगिंग चॅनल्स पण बघते आणि मला आवडतात, त्यांचे पण व्ह्यूज खूप आवडतात. खूप चॅनल्स बघते मी, ब्लॉगिंग चॅनल्स. कारण का कसं असतं ना, मग आपल्याला असं असं वाटतं की हां बाबा, शेअरिंग म्हणजे भले ते डायरेक्ट शेअरिंग नसेल, फिजिकली आपण एकमेकांकडे प्रेझेंट नसू, पण जे व्हर्च्युअल शेअरिंग आहे ना ते होतं असं. आणि असं नाही आहे फॅमिली मेंबर्सला वगैरे फोन, तुम्हाला माहिती असेल की जपानचा टाईम आणि इंडियाचा टाईम ह्याच्यामध्ये ना एक 3-3.5 तासाचा फरक आहे. मग आता बघा किती वाजलेत, 10:45 ना, म्हणजे तिकडे सकाळचे वाजले असतील 6 किंवा 7 वाजले असतील. हां, 7 वाजलेच असतील. मग सगळ्यांची गडबड, ऑफिसची तयारी, स्कूलची तयारी, मग हे सगळं असतं ना, त्याच्यात आपण फोन करणार. मग त्यावेळी मग असं वाटतं की चला, ब्लॉगिंग is a best. आणि मला असं वाटतं यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे ना, तिथे बऱ्याच गृहिणींना त्यांनी एक अशी भले मी बोलत नाही की सगळ्या पेमेंटवरती आहेत किंवा सगळ्याच म्हणजे छान ब्लॉगिंग करतात, सक्सेसफुली ब्लॉगिंग करतात. त्यातल्या काही आहेत ज्या सक्सेसफुली करतायत ब्लॉगिंग, तुम्हाला माहितीच असतील, तुम्ही पाहतच असाल. आणि काही अशा आहेत ज्या नॉर्मल पण माझ्यासारख्या ब्लॉगिंग करतात, ज्या फक्त आपण आपले थॉट्स दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणं आणि आपल्याला असं वाटतं ना की कोणीतरी आपल्याला ऐकावं. So this is a best platform I think. आणि हा एक स्ट्रेस बस्टर प्लॅटफॉर्म पण आहे असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटतं, तुमचं काय मत आहे ह्याच्याबद्दल, हे पण मला सांगा. तर चला आता मी ब्रेकफास्ट करते. तुम्ही बघत असाल चपाती आणि चहा मस्त गरम गरम. आणि थंडीमध्ये कसं ना खूप छान वाटतं असं गरम गरम असा नाश्ता भेटला की छान वाटतं. आणि हा नाश्ता आयता भेटला की जास्त छान वाटतं, ते मान्य आहे मला, पण ठीक आहे, it's okay. Situation अशी आहे जिथे आयता नाही भेटू शकत आपल्याला. आणि मला हे नक्की सांगा तो की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात माझ्या चॅनलवरती, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आता मी छान माझा नाश्ता एन्जॉय करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर कमेंट नक्की करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.